असेल तुम्ही एक पाऊल उचललं ना, देव चार पाऊल उचलणार.
हां, ते आहे.
Thank you तुम्हाला दोघींना. आणि सुरेखा, मी सगळ्यांना सांगितलं का तू दिलेले देवाचे कपडे इतके छान दिसतात.
अरे नाही नैना तर नेहमी माझ्यासोबत असतेच. म्हणजे कोण, मी की तुम्ही? असं पोट दुखतं मला छान म्हणल्यानंतर.
मस्त 10 ते साडे.
किती वाजता येते? व्हिडिओला सुरुवात करतो. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सलीम असं पळायचं नाही आहे, एवढ्यावर चिडवला आणि आता निघतोय. तर तयारी केली. आज काय आहे आश्रमात सांगा.
जलाराम जयंती आज.
हां, किती वर्ष हे, किती वर्ष त्यांचं?
आता 20वं वर्ष आहे.
20वं की 10वं? मला 10वं बोल, 10वं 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 बोल.
10वं.
कोण, मी की तुम्ही? सलीम मला छान दिसतं बोललं की तुझा आवाज वाढवतोयस गाडीचा. आ
छान दिसत आहे.
छान दिसतं. मी नाही ना आलोय, आम्ही येऊन अर्धा एक तास झाला आम्ही इथंच तयारी केली. तुम्ही पण छान दिसता. चला सगळे जाऊ तिकडे. इथे मंदिर आहे, हे आश्रमाचं आहे. असं पोट दुखतं मला छान म्हणल्यानंतर. तुझा मग हे बघ ना आवाज कसा. हां, आपण व्हिडिओमध्ये नाही बोलले, सगळ्या तयारी करतात. चला, म्हणजे जे मी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे, जे वस्त्र आहेत मी ते शिवलेत पूर्ण. नैना तर नेहमी माझ्यासोबत असतेच. म्हणजे 3-4 झाले तेव्हा नैना नव्हती, कारण तिचं पार्लरचं काम असतं. पण छान वाटलं. आणि आज आम्ही पहिल्यांदा दोघी थोडे निवांत आहेत, कारण आम्ही लवकर निघालो घरातून. आम्हाला नीरजने इथं ड्रॉप केलं. मग म्हणले चालेल, मग आम्ही इथंच तयारी केलं. आल्यानंतर ऐक निवांत वाटतं एरिया, खरंच छान वाटायला. नाहीतर नेहमी धावपळ करत येतो ना गं, ह्यावेळेस निवांत आहे. आणि मॅडमची तयारी झाली, नाश्ताही केला, इडली चटणी खाली मस्तपैकी. आणि दरवर्षी ह्याच तारखेला की तिथीनुसार असतं, ते माहिती मीही घेतलेली नाही आहे. तर चालेल, चला आलो आम्ही मंदिरात. जे ड्रेस आहे ते
वेगवेगळ्या ड्रेसमध्ये मी तो ओळखणारच नाही.
थांबा, काय झालं बोला.
वेगवेगळ्या ड्रेसमध्ये
मला ना, मी कधी कुठल्याही ड्रेसवर असू शकते.
मी ओळखतच नाही ना पण.
मी म्हणजे कधी जीन्स टॉपवर येते, कधी ड्रेसवर येते, कधी साडीवर असते, कधी नऊवारीवरती असते.
त्याच्यामुळे मला ओळखण्यात येत नाही ना.
नाही ते सगळ्यांचं असं कामासाठी येतो तेव्हा सरळ येतो ना, म्हणजे थोडीशी तयारी करतो तर वेगळं दिसत.
म्हटलं कोण आहे, मुलं हो का नाही. हां हां, म्हणून वेगवेगळी रूपं दिसतात ना.
हां, गणपती बाप्पा. हे कसे झालेत ग नाही ना ड्रेसेस? देवाचे वस्त्र मी जे मनापासून शिवले होते ते खूप छान असे परफेक्ट सगळ्यांना मापानुसार बसले. कुठंही काही परत शिलाई किंवा परत फिटिंग असं करायची गरज नाही पडली. जसं त्यांनी सांगितलं होतं, मी माझं थोडंसं आयडिया घेऊन कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर हे केले. देवीसाठी घागरा आणि ब्लाऊज तर तुम्हाला दिसत नाही, तोही खूप छान झाला होता. आणि हिथं गडबड आहे ते आत्ता अभिषेकाचा व्हिडिओ ऑलरेडी मी अपलोड केलेले आहे, तो तुम्ही पहा.
इथे मनीषाताई स्वतः सगळीकडे लक्ष देतात, कुठे काय आहे काय नाही, सगळ्या वस्तू आलेत का, सगळेजण मदतीला असतील तरी त्यांचं लक्ष जे असतं ते खूप बारीक असतं. अगर तुम्ही ह्याचं अभिषेकाचा व्हिडिओ पाहिला तर तुमच्या लक्षात येईल, जितके सगळे आश्रमातले रहिवासी आहेत त्यांना आवर्जून ते एकेकांना लक्ष देत होते, सगळ्यांकडून ते अभिषेक करून घेत होते. इथं अभिषेकाची पूर्ण तयारी चालू आहे. हा व्हिडिओ मी नंतर एडिटला घेतले. जे सगळे जे कोणी पाहुणे होते त्यांना त्या स्वतः अटेंड करत होत्या. त्याच्यात त्यांचा फोनही सारखा येत होता, फोनवर बोलणं, सगळ्यांना आल्यानंतर बोलणं. श्रद्धाने आत्ता जॉईन केलं, म्हणजे इथं तिथं सगळं हे सुपरवायझरिंग काम केलं.
हां, हां, हां.
कुठं राहतेस राहायला?
सुपरवायझर. आदर्श नगर.
म्हणजे इथं जवळच आहे. कसं वाटतंय?
हां, हां, जवळ. खूप छान.
खूप छान वाटतं ना, म्हणजे हे वाटतंय.
खूप मस्त एकदम. हां.
पहिल्यांदा जॉब की आधी कुठं का कुठे?
नाही, आधी केलंय मी. जिजाऊमध्ये आणि उमेदमध्ये 2 वर्ष.
ओके.
जिजाऊमध्ये 2.5 वर्ष, उमेदमध्ये 6.
हां हां हां. आत्ता मला वाटतं महिना झाला.
आता महिना होईल 24 तारीख.
हां, खूप गोड आहे. आल्यावर पाणी नाश्ता सगळं विचारत असते आणि मला ते छान दिसताय तुम्ही, कारण मला ही नऊवारी शिवली होते ना, मला ॲड करायचं आहे, दोन्ही होऊन जाईल.
आणि छान दिसतात. हां, खूप छान दिसतात. हां.
भरपूर कसं वेळ किती वाजता येते?
मस्त जातोय. 10 ते 7.
5:30. चांगलं आहे, म्हणजे ही सेवा पण होते आणि आपलं पण हे जातं त्याच्या ह्याच्यानं.
का हो?
पण खूप लक्ष देते येणाऱ्या जाणाऱ्यांना, चहा पाणी हे सगळं विचारणं, कुठून आले. मी त्या दिवशी होळीच्या दिवशी बघितले, आदल्या दिवशी ड्रेसेस द्यायला आले.
हां, बरोबर. हां.
हे त्या दिवशी हे वस्त्र घेऊन तुलाच दिलं ना सगळं?
माझ्याचकडे दिलेले ना, दुसरं मी दिले.
हां, चालेल. कसे वाटले वस्त्र शिवलेले?
छान आहेत. मस्त.
नक्की?
हो, मस्त आहे.
<laughs> चालेल चालेल. सगळे खूप घाईमध्ये आहेत. मनीषाताईंचा चेहरा पाहिला की खूप छान वाटतं. नेहमी हसरा चेहरा असतो त्यांचा. जे कोणी येतात त्यांना मनापासून त्या स्वागत करतात. आश्रम आणि मंदिर 1-2 मिनिटावरती आहेत, पण सगळ्यांना घेऊन येणं, आश्रमातलेच एकमेकांना इतके छान व्यवस्थित साथ देतात हे दिसतं.
घे ना जाऊ.
आश्रमातले सगळे येत आहेत, चहा नाश्ता त्यांचा गोळ्या जे काय आहेत ते सगळं व्यवस्थित करून त्यांच्याकडे पर्सनली सगळे लक्ष देतात. त्यानंतर ते आवरून आलेत. तुम्ही ह्यांच्याकडे पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल किती एकमेकांच्या सोबत आहेत हे आणि किती एकमेकांना साथ देतात. माझ्याशीही ते येता जाता मध्ये मध्ये सगळेजण बोलत होता, पण ते मला कॅप्चर करायला इतकं जमत नव्हतं. जय श्री कृष्ण.
पंडित झाले त्याच्या आधी सगळी पूर्ण पूजेची तयारी झाली होती, हे तुम्हाला दिसते. अभिषेकाच्या व्हिडिओमध्ये पूर्ण अभिषेक कसं केलं ते पूर्ण मी सविस्तर दाखवलं आहे. इथं सगळ्यात आधी मनीषा ताई आणि त्यांचे मिस्टर पूजेला बसले आणि खूप छान जे काही नियम आहेत त्या नियमाप्रमाणे दोघंजणं भटजी होते, ते सगळे काय बोलतात मंत्र स्तोत्र सगळं करत खूप प्रीतीने अशी खूप छान अशी अभिषेक झाला. तो व्हिडिओ पूर्ण पहा, त्याच्यामध्ये सगळं दिसलं. आणि मनीषा ताईचं सारखं सांगणं होतं की तू जा आणि तू आधी करून घे. मी आणि नैना सोबत बसलो, पण व्हिडिओ पूर्ण इथं शूट करता आलं नाही, तेही मी तुम्हाला सांगते. नैना चिडवा लागले मला, नऊवारीवर चप्पल सूट होत नाही, मला लय घाई झाली आहे. ते समोर दिसलं, कधी लक्षात आलं माहिती आहे का, स्टेशनवर आल्यावर. हां, मी म्हणले राहू दे आता काय करणार आहे, कारण सकाळी कितीला निघालो घरातून, 7:45ला निघालो आम्ही. तिथं सगळं मग एक कसं वाटलं, खूप छान वाटलं. आणि आज मी मस्त निवांतपैकी हे करत होतो, तरी मॅडम बोलत होते अगं कंटिन्यू उभं राहावं लागतं, म्हणजे व्हिडिओ शूट करण्यासाठी थोडंसं हे होतं. तरी इकडं जेवणाची तयारी झाली, बघूया काय काय आहे जेवणामध्ये. गरमागरम पुऱ्या, आळूवडी, भजी, विदाऊट कांदा लसूण भाजी होती, सलाड होतं, डाळ भात होतं, गोडमध्ये मोहनथाळ, अजून एक गव्हाची बर्फी होती. जेवण खूप छान होतं. इथे जे कोणी पूजेला आणि दर्शनाला आहेत ते इथे लाईनीत उभे राहून जेवतात आणि बाकी आश्रमातल्यांना 8 टेबल खुर्ची तिथं त्यांना जेवण देतात. Thank you, खूप छान कार्यक्रम झाला, म्हणजे आम्हाला दोघींना आवडला आणि आम्ही निवांत होतो आज.
Thank you तुम्हाला दोघींना. आणि सुरेखा, मी सगळ्यांना सांगितलं का तू दिलेले देवाचे कपडे इतके छान दिसतात, इतका सजलेला आहे आणि इतकं छान वाटलं, खूप मनापासून केलंय.
अरे नाही जमले ना, हा तुमचा आशीर्वाद.
आणि आता सगळ्या आज्यांना पण आपण तुझे ड्रेसेस घालू सावकाश.
करू करू कधी करायचं ते. आणि तुम्ही जेवून घ्या.
Thank you so much. Thank you.
चालेल चालेल, जेवून घ्या, जेवून घ्या. चला संतोष, असं हाय तरी कर, उभ्याने जेवतोय. <laughs> चला बा, ड्रेस कसे वाटले ते सांगा. छान झाले. चला मला ते नाही खूप म्हणजे आम्ही सकाळी कालपासून प्लॅन करतो होतो.
हो खरंच चमत्कार. तुम्हाला सांगतो, वलसाडून आमच्या एक लोहाणाची एक मुलगी होती, तिला 14 वर्ष झाली मूलबाळ होत नव्हतं.
हां हां हां,
इथे पाया पडली तर तिला ट्विन्स झाले.
अरे वा वा,
हो, म्हणजे ती स्वतः आली आणि तिनेच सांगितलं आम्हाला, हा, की मी नवस ठेवला होता.
स्वतःहून असं.
म्हणजे
आणि आमचं नशीब की मॅडमनी ते कपडे शिवायला मला म्हणजे वस्त्र दिले. मी बोलले त्या दिवशी,
आम्ही बॉम्बेला गेलेलो होतो, मग आम्ही दोघे जण जाऊन त्या मनीष मार्केटून कपडे आणले सगळे.
हां कपडा घेतला. हां त्या बोलल्या मला, मग बोलले तू नैनाला पण सांग.
आम्ही जिथे जातो तिथे पहिले बापाचे कपडे बघतो.
हां नाही, कपडा खूप छान आणला.
हा.
आणि मेन
आम्ही नाथद्वाराला गेलो तर तिकडे कपडे तिकडून आणतो, जिथे सुरतला गेलो तर सुरतून आणतो, असं जिथे गेलो.
हां, जिथं जाईल तिथं सगळ्या ठिकाणावरून वेगवेगळ्या.
हां,
आणि कार्यक्रम पण शांत असं व्यवस्थित झाला, काय गडबड नाही.
आम्हाला दोघांना बापांचे लाड करायला आवडतात आणि ते करून घेतात.
<laughs> ते आहे, पण खूप धावपळ होते त्यांची.
त्या त्याला
आम्ही काल 9ची गाडी ठरली, मग नंतर आपण 7:45ला निघालो आम्ही घरातून.
हां
मग नीरज पण बोलला की मला दर्शनाला माझंही होईल, म्हणजे मी विचारलं त्याला की आम्ही असं असं येतो, बोलतो ठीक आहे.
हां हो हो
मग त्याचंही दर्शन झालं. म्हणजे आपण केलं ना, देव सगळीकडून आपणाला मदत करतो, सांगते.
मदत करतोच. माझं थिंकिंग आहे, तुम्ही एक पाऊल उचललं ना, देव चार पाऊल उचलणार.
हां, ते आहे.
तुमची भक्ती पाहिजे तेवढी.
चालेल, तुमच्यामुळं आम्हाला हे मिळालं करायला.
चला, thank you. चला, thank you so much, thank you.
<laughs> चला चला, thank you. आमचे सलीम भाऊ एकदम शांत बसतात.
हम्म.
गाडी नाही मिळाली तर काय बोलले, उडून जाऊ शकता. कुठं बटन आहे तो तुमच्या गाडीला?
आहे ते दाखवलं तर उडून जाईल गाडी.
हा.
फॅन लागतो वरती.
ऑटोमॅटिक फॅन चालू होतो.
असं आहे का? व्हिडिओ टाकलाय मी, तो व्हिडिओ बघा. आज सकाळी, काल संध्याकाळी टाकलाय, बघितला नाही व्हिडिओ टाकलेला.
बघितला बघितला
आणि सलीम सोबत गप्पा, आश्रमाच्या मस्त गप्पा असलेल्या आहे.
त्याला पण वेळ नसेल ना.
हे खरंच खूप छान वाटलं त्या दिवशी मला.
नाही, मी बघितलं ना व्हिडिओ बघितला तुमचा.
हा, आणि डोकं खाल्लं का तर लास्टला हा बोलले, म्हणलं खाल्लं तर खाल्लं, <laughs>
खाला तर खाला.
काहीतरी खाल्लं ना, मग उपाशी तर नाहीये.
मग काय, हा
मग
भूक लागलेली ते.
टाइमपास झाला, कसं आला गाव काय समजलंच नाही.
आम्हाला 15 मिनिट सलीम आधी आणून सोडतो एवढा कडकडीत उन्हामध्ये.
ताट पण घेतली.
आणि आता बोलतो कुठं फिरवू का? आता कुठं फिरवणार आहे?
काय लस्सी बिस्सी पाजतो मनीषा हॉटेलमध्ये.
नाही तू नाही, तुमचं रोज आहे. ए हे ह्यांच्या घरी सणाला यायचं आपणाला, ईदला. ईदला.
ईदला.
हा, त्यांनी नाही
या मग 1 तारखेला नाही तर 2 तारखेला.
ईद जाम मोठी असते ना, खीर वगैरे असतात.
एक हा
खीर जेवण बिर्याणी पाहिजे. बिर्याणी नॉनव्हेज खात नाही ना?
ती खाते.
खाते का? मग बिर्याणी बनवेल तुम्हाला.
हा, मग आणि मी तोंड बघू.
काय तुम्हाला काय देऊ बोला?
हा, फक्त गोड नाही, नाही ते सुरकुंबा बदल.
व्हेज बिर्याणी.
चिकन काढू त्याच्यातला ना तुम्हाला देऊ.
चला चला, बाय.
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 सलीमला बाय बोललो आणि आम्ही निघालो. ट्रेनमध्ये कुठलंही शूट केलेलं आहे. नऊवारीवरती सगळेजण लक्ष देऊन पाहतात माझ्याकडे. आणि मी हे जे नऊवारीचं शूट केलं होतं तो ऑलरेडी व्हिडिओ टाकलेला आहे. त्यातलं मी थोडंसं तुम्हाला हा शॉर्ट व्हिडिओ घेतला आहे ते मी तुम्हाला दाखवते. म्हणजे एडिट केलं होतं मेन व्हिडिओमधून, कारण मला ते सगळे छोटे छोटे जे काही साडीची माहिती देते ते मला शॉर्ट व्हिडिओमध्ये पण सांगायचं असतं. अशा पद्धतीने खूप छान असं दर्शन झालं. बोलतात ना, तुमच्या मनामध्ये इच्छा असेल तर सगळीकडून देव तुम्हाला कुठून ना कुठून मार्ग दाखवतो आणि तुमची इच्छा पूर्ण होते. तर अशा पद्धतीने आम्ही खूप छान असा आजचा दिवस गेला माझा आणि नयनाचा. पुढे मी कॅमेरा हातात घेतला नाही, पुढे येऊन मला माझा दुसरा कार्यक्रम अटेंड करायचा होता, तोसुद्धा व्हिडिओ मी शूट केला आहे, ते तुम्हाला लवकरच बघायला भेटेल. अशा पद्धतीने जेव्हा तुम्ही कामं करता, तुमचे कामं, तुमची सेवा जे काही आहे मनापासून करायचं. कधी कधी कसं होतं, आपण करायला एक जातो आणि घडतं दुसरंच. म्हणजे आयुष्यामध्ये नकळतपणे कुठल्या चुका होतात, हे करतात.
ते ठीक आहे, पण जाणून बुजून कोणाला तर त्रास देणं, कोणाच्या तर ह्याच्यावरती व्यवसायावरती बोलणं किंवा गैरसमज करून घेणं, हे जेव्हा होतं तेव्हा समोरच्याला खूप त्रास होतो आणि तो त्रास तुम्हाला त्याच्या 10 पटीने होतो. त्यामुळं आपण कधीही कुठलीही गोष्ट करताना एक लक्षात ठेवायचं, आपण आपल्या सरळ मनाने आपले कामं करायचं. तुम्हाला सगळ्यांचं मार्गदर्शन मिळतं, सगळ्या गोष्टी तुमच्या व्यवस्थित होतात, तुमच्या इच्छा पूर्ण होतात.